हॅलो, हाय, नमस्कार. पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. या अगोदरच्या ब्लॉगमध्ये तुम्ही पाहिलं होतं की हॉस्पिटलमध्ये चेकअपसाठी आलो आहे आम्ही आणि चेकअप करून झालंसुद्धा.
चालेल.
हा, नाही, ठीक आहे, आपण औषध देणार आहे.
असं घाबरण्यासारखं
नाही वाटत आहे. फक्त आता आपल्याला ते पॉलिप आहे का नाही ते बघावं लागणार आहे. आतून तपासणी थोडं मला वाटतंय ते. हां, सोनोग्राफीत कळतं ते. त्याच्यामुळे पण असं आधी पाळीच्या आधी अंगावर जायला सुरुवात होते. घाबरण्यासारखं नाहीये, घाबरू नका. हां, फक्त जास्त स्ट्रॉंग औषध आम्हाला वापरता येत नाही.
चालू आहे. ते पाहिले का मॅडम?
हो, बघितले बघितले. थोडंसं त्या सरांना कन्सल्ट करा, त्यांना सांगा की ब्लिडिंग जास्त होतंय, त्यातली एखादी गोळी काही त्याच्यामुळे होतंय का काय असं बघा. किंवा पाळीच्या वेळेस फक्त ते इकोस्प्रिन वगैरे जरा बंद केली पाहिजे. जेव्हा तुमची पाळी येते ना त्यावेळेला ते इकोस्प्रिनची गोळी बंद केली पाहिजे. इकोस्प्रिन गोळी सुरू असताना ब्लिडिंग जास्त होतं. ते थोडं डॉक्टरांच्या सल्ल्यानं जेव्हा पिरियड येतात त्यावेळेला थोडंसं बघा, सरांना विचारा. हां.
आताच करूया सोनोग्राफी.
सोनोग्राफी करून
बघा, आज मिळाला नंबर तर आज करा. हां? हे दिले बघा औषधं. ही सकाळी संध्याकाळी जेवल्यावर घ्या. ही सकाळी संध्याकाळी 20 दिवस न चुकता घ्यायची, न चुकता. ही सॉफ्ट आहे हं गोळी आणि ही सकाळ संध्याकाळी जेवायच्या आधी घ्यायची. ही अँटॅसिड आहे, तुमच्याकडे बहुतेक त्याच्यात नाही आहे अँटॅसिड. हां.
म्हणजे पित्ताची आहे का?
पित्ताची, पित्ताची.
माझ्याकडे आहे.
हा, मग नका घेऊ. हां, ही गोळी सकाळ संध्याकाळ चालते चालते चालते.
पित्ताची कोणती पण चालेल ना?
ही सकाळ संध्याकाळी 20 दिवस न चुकता, म्हणजे आज संध्याकाळपासून गोळ्या सुरू करा.
हा, पण जेवण झाल्यानंतर?
जेवल्यावर, जेवल्यावर, जेवल्यावर. हां, आणि हे ब्लिडिंग थांबव, जास्त होऊ नये एक्सेस म्हणून दिलेलं आहे. ठीक आहे, सरांना विचारा आणि मग इकोस्प्रिन फक्त पिरियड पुरती बंद करू देत का विचारा. ठीक आहे.
म्हणजे असं जास्त पण होत नाही. फक्त 15 दिवस ब्लिडिंग होतच राहतं नॉर्मली.
नाही नाही, तेच त्याच्यासाठीच रूल आउट करून घ्यायचं. मग ते नको ना जास्त ब्लिडिंग व्हायला, कळलं का?
मॅम, मेडिसिन मॅडम एक क्लिअर होईल ना?
हा, बघूया आपण सोनोग्राफीच्या रिपोर्टवर बघूया. म्हणजे पॉलिप जर असेल तर मग त्याला काय करायचं ते रिपोर्ट आल्यावर मी सांगते. हां, हे घ्या.
हे सोनोग्राफीचे हे आहे.
हे ही पर्ची आहे, ती सोनोग्राफीची चिठ्ठी आहे. मग ती यशस्वी किंवा ओमश्री दोन्हीपैकी कुठं पण करून घ्या. हां?
ठीक आहे.
आता जर झाली दाखवू द्या.
मग येऊन दाखवा. येऊन दाखवा. चालेल, thank you.
Thank you ma'am.
चालेल, या या.
ते तिकीट बघ बरं बाबू, तिची मेडिसिन घेताना. होय रे, डिकीत बघ किती डिकीत चावी द्या. नको मग. खूप वेळ झाला आहे. सोनोग्राफी पण करायला सांगितले. आता अजून मेडिसिन घ्यायची, मेडिसिन घ्यायला लागले ते. तर आता बघूया मग. झाली आज सोनोग्राफी तर ठीक, नाही तर अजून 2 दिवसानंतर यावं लागणार आहे. हं? डॉक्टर मॅडमनी जिथे सोनोग्राफी करण्यासाठी आम्हाला सांगितलं होतं तिथे आलो आहे आम्ही आता आणि वेळ तर खूप झाला आहे. मग हे अगोदर म्हटले मी विचारून येतो डॉक्टर आहेत का ते.
काय झालं?
बंद झालंय का? कधी यार रविवार?
फोन नंबर
कशाला? नो फोन नंबर ह्याच्यावर आहेच की.
सोनोग्राफी काय आज झालेली नाही आहे, त्यामुळे मग आता घरी निघालो आम्ही. कदाचित उद्या नाही तर परवा पुन्हा विट्याला माघारी यावं लागेल आणि मग सोनोग्राफी करून त्याचे रिपोर्ट मग मॅडमला दाखवावे लागतील. आणि घरी गेल्या गेल्या काय शूटिंग घ्यायला मला जमणार नाही, कारण स्वयंपाक वगैरे बाकीची कामं असतात आणि कंटाळा पण खूप आला आहे, त्यात तब्येत पण बरी नाही आहे. त्यामुळे आता यानंतरचं जे पुढचं शूटिंग आहे ते डायरेक्ट उद्याचंच शूटिंग असणार आहे. झाली की आवरून? चला.
झाले.
झाले, चला चला. एकदम घाई गडबडीत सगळं पटपट आवरलं आणि निघालोय आता आम्ही सोनोग्राफी करण्यासाठी. ऐश्वर गेला शाळेत, तिची शाळा असल्यामुळे. चला.
बसा की.
तिकडून जाऊया का?
कुठून जाय की?
रात्रीच ठरवलं होतं की सकाळी लवकर आवरायचं, पण किती जरी आवरायचं म्हटलं तरी वेळ हा होतोच. स्वयंपाकाबरोबर घरातली इतर बाकीची सुद्धा कामं असतात, ती सुद्धा आवरावी लागतात. ऐश्वरला पण शाळेत डबा दिला आणि माझ्यासोबत पण मी जेवण घेतलेलं आहे, कारण बाहेरचं मी शक्यतो खात नाही. अण्णा काय एवढ्या लवकर जेवत नाही, त्यामुळे त्यांचं जेवण बनवून डायनिंग टेबलवरती ठेवलं आहे. ते म्हटले मी घेतो दुपारी. आणि कालच्यासारखा जर वेळ झाला तर आज पण सोनोग्राफी करायची राहील, त्यामुळे मग पटपट आवरून लवकर निघालोय, म्हणजे लवकर माघारी येता येते.
हॉस्पिटलमध्ये फोन केला.
इथं हॉस्पिटलमध्ये आलोय, गर्दी आहे, थांबावं लागेल म्हटले. इथं हॉस्पिटलमध्ये खूप गर्दी असल्यामुळे आता दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये चाललोय आम्ही, कारण खूप वेळ लागेल. एवढ्या वेळ थांबणं काय पॉसिबल नाही, कारण ऐश्वर पण येईल नंतर शाळेतून.
पाणी भरपूर प्यायला सांगितलंय.
एकदा मी शूटिंग करतोय, शूटिंग
नाही घेते की पाणी पिते की अगोदर. पाणी भरपूर प्या म्हटलेत. सोनोग्राफी करायची आहे त्यामुळे पाणी प्यायलाच लागतं.
ते कॅशियर होते की नाही, ते म्हणले पेशंट हे आहेत का? तर हो म्हणलं. त्याला वाटलं सुद्धा नाही पेशंट.
पेशंट असल्यासारखं वाटत नाही होय की.
हो म्हणले, हेच पेशंट आहे म्हणजे. म्हणजे ते थोडे हे झाले, त्यांना वाटलं नाही पेशंट असल्यासारखं.
हां होय की. बरं झालं गर्दी नाही ते.
हा मग म्हणलं तिथं काय थांबायचं
हा ना, तिथं बराच वेळ थांबावं लागलं असतं. हां हो मॅडम.
म्हणलं, तिथं काय थांबायचं 4-5 वाजेपर्यंत.
सगळे बॉटल पाणी पिते. पोट गच्च भरलं.
नाही, ते लगेच घेतो म्हणलं ते लगेच होईल म्हणलं.
हां तेच की, होऊन जाईल. तेच की.
3 साडेपाच गेलं, साडे
मला ऐश्वर शाळेत नाही यायच्या अगोदर घरी गेलं पाहिजे असं.
नाही, तसं काय नाही, तो म्हणलाय मी थांबतो.
तो म्हटलाय खेळतो, पण आल्यानंतर आहेच की भूक लागलेली असते कधी कधी त्याला. आपण दोघं पण घरी नाही म्हटल्यानंतर. हॉस्पिटल मोठं आहे तसं आहे ना, मोठं आहे चांगलं. इकडं थांबूया, तसं काय नाही आहे का जागा तरी आहे का? नको, इकडे बसूया की, बोलवतील की नंतर. तिथं गर्दी आहे थोडीशी, इकडं या साईडलाच बसू. मोठं आहे हॉस्पिटल तसं. घेऊन येत आहे का? हां.
व्हिडिओ करताय का?
अजून भरपूर पाणी प्या म्हटलेत, त्यामुळे अजून पाणी हे आणण्यासाठी गेलेत. खूप पाणी प्यायला सांगितलंय. हां त्यांनी विचारलं शूटिंग घेतलंय का, म्हटलं हो. नाही काय बोलले. याचं झाकण काढा की, झाकण. किती पाणी प्यायचं बाई, एवढं पाणी पिऊ वाटत मला.
पुढं बस.
जाऊ दे की, चालू. बस ह्याच्यावर नाही पिऊ शकत आता. तरी अर्धा तास झालं की बसलो आता.
हो.
कंटाळा आला बसून बसून. मला मोबाईल पण बघू वाटत नाही सारखा. आणि मला एकतर हॉस्पिटलमध्ये खरं म्हटलं तर अजिबात थांबायला असा वेळ घालवायला आवडत नाही. आणि तेच माझ्या मागं लागलं हॉस्पिटलचं. नाही मला थांबू वाटत हॉस्पिटलमध्ये जास्त वेळ, असं मला म्हणजे थांबूच वाटत नाही हॉस्पिटलमध्ये. बोलवलंय आतमध्ये, निघालोय आम्ही चेकअपसाठी. घेऊया की. चेकअप झालंय आणि रिपोर्ट्स पण दिलेत डॉक्टरांनी. काल जिथं दाखवलं होतं मॅडमला, तर त्यांना हे रिपोर्ट्स दाखवायचे, तर तिकडं निघालोय आता.
सारखं या हॉस्पिटलमधून त्या हॉस्पिटलमध्ये, त्या हॉस्पिटलमधून या हॉस्पिटलमध्ये, अक्षरशः कंटाळा आल्यासारखं झालं आहे सारखं फिरण्याचा. आता बघूया डॉक्टर काय सांगतात अजून रिपोर्ट पाहून ते.
विचारूया की. चला. बॉटल पर्समध्ये होती. मला नको पाणी आता, मग जेवणार आहे मी. आलो इथं हॉस्पिटलमध्ये. तर आता मॅडम आहेत का नाही अगोदर बघितलं पाहिजे. किती वेळ लागेल तरी?
5:30.
5:30. आता 5:30 वाजता या मग.
तासभर लांब आहे.
ठीक आहे, जाऊया मग. जेवण तर करूया तोपर्यंत. आता 5:30 वाजता या म्हटलेत, कारण मॅडम आत्ताच गेलेत. थोडक्यात एक 10 मिनिटासाठी आपल्याला लेट झाला बरं का, 10 मिनिटासाठी, कारण आत्ताच मॅडम गेलेत वरती म्हटले.
ते डबल चेकअप झाला रे.
डबल चेकअप हां. ठीक आहे, आता थांबावं लागतंय, कारण 5:30 म्हटलं तर आता किती वाजले हो? 4:15. बराच वेळ थांबावं लागणार आहे. ऐश्वर्या येतोय तोपर्यंत शाळेतून. चला, तोपर्यंत जेवण तर करते, कुठंतरी थांबूया. सोनोग्राफी करायची होती म्हणून सकाळी नुसता नाश्ता केला होता मी, आणि भूक पण लागली कडकडून. तर आता जेवायला जाते. तर आता चला, जेवण केलं आता, घरून डबा आणला होता, जेवण केलं आणि आता निघालोय खाली. चला. नंबरसाठी थांबलो इथे. मॅडमसुद्धा आले आणि आत्ताचा नंबर आमचाच आहे, आता बोलवतील आम्हाला. पण आज काय ऐश्वर बरोबर नाही आहे, त्यामुळे आतमधलं काही शूटिंग नाही घेऊ शकत. मॅडम काय सांगतील ते नंतर मग तुमच्याबरोबर शेअर करते. रिपोर्ट्स पाहिले मॅडमनी आणि घाबरण्यासारखं काय नाही आहे, म्हणजे काळजी करण्यासारखं. फक्त त्यांनी गोळ्या तेवढ्या कंटिन्यू ठेवा म्हटलेत. एक 20 दिवसाच्या गोळ्या दिलेत.
20 दिवस कंटिन्यू ठेवा म्हणजे.
तर 20 दिवसाच्या गोळ्या तेवढ्या कंटिन्यू करा म्हटलेत. तर आता घरी निघालोय आम्ही, कारण ऐश्वर पण आलाय घरी. कॉल केला होता अण्णांना, तर ऐश्वर आलाय शाळेतून. तर आता जवळपास किती 6 वाजले ते ना,
6, 6:15, 1:15.
6, 6:15. तर घरी निघालोय. ब्लॉग आजचा आम्ही इथंच थांबवते. लवकरच भेटूया उद्याच्याच नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये, पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा, मजेत राहा. धन्यवाद.